जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी पुन्हा एकदा भांडी वाटप योजना सुरू झाली होती. पण मित्रांनो, दोन तीन दिवसापासून भांडी संच किटसाठी ॲप्लाय करताना अडचण येत आहेत. कारण मित्रांनो, ही वेबसाईट सध्या अंडर मेंटेनन्स आहे, म्हणजेच या वेबसाईटवर सध्या काम चालू असल्यामुळे ही वेबसाईट आता अपडेट होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील माहीत आहे, बरेचसे बोगस कामगार या योजनेचा लाभ घेत होते आणि त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन भांडी वाटप योजनेसाठी नवीन वेबसाईट चालू केली होती. पण मित्रांनो, ही वेबसाईट सध्या अंडर मेंटेनन्स असल्यामुळे बरेचशा बांधकाम कामगारांना भांडी किटसाठी फॉर्म भरताना अडचणी येत आहेत. तर मित्रांनो, घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण ही वेबसाईट लवकरच आता चालू होणार आहे. कारण मित्रांनो, ही वेबसाईट आता अपडेट होत आहे आणि त्यामुळेच तुम्हाला फॉर्म भरताना अडचणी येत आहेत. तर मित्रांनो, लवकरच ही वेबसाईट पुन्हा चालू होणार आहे, त्यामुळे तुम्ही भांडी किटसाठी पुन्हा ॲप्लाय करू शकता. तर मित्रांनो, कधीही वेबसाईट चालू होणार आहे त्याची मी अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.